राम राम, जय खानदेश, जय महाराष्ट्र. मी तुम्हाला आम्ही इकडं बघा किती दूर आलो, Kailash parvatvarti आलो. म्हणजे इथं बघा किती दूर आहे बघा, ते झूम केलं का हे बघा, इथं Kailash Parvat आहे आणि इथं बघा हे Kailash Parvat आहे. आम्ही इकडं आलो होतो आणि गेलो होतो राकी करायला. आणि इथून बघा किती खोलमध्ये आहे बघा. लोक म्हणतात तुम्ही इतक्या दूर फिरतात, कसं फिरतात, कसं राहतात. बघा बघा वातावरण कसं आहे बघा. आम्ही म्हणजे तुम्हाला एवढी चांगली चांगली माहिती होतो, तुम्ही लाईक करत नाही, शेअर करत नाही आणि सबस्क्राईब करत नाही. आणि फॉलो करा आमच्या इंस्टाग्राम पेजला, कारण फॉलो करा तर तुम्हाला चांगली चांगली माहिती देणार मी. आणि अशी आजपर्यंत अशी जागा कुठंच नाही बघा. आम्ही गेलो बघा फिरायला, बघा कसं वातावरण आहे बघा, एकदम वातावरण पॉवरफुल, छान वातावरण आहे बघा. किती उंचवरती आहेत आम्ही बघा. तुम्हाला कसं वाटतं? तुम्हाला चांगलं आवडलं असेल तर तुम्ही पक्क फॉलो करा, कारण आजपर्यंत तुम्ही असं वातावरण बघितलं असेल तर आनंद आहे. काही लोकांनी बघितलं बी नसेल, पण तुम्हाला इथं मोबाईलमध्ये दाखवतो मी.